नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण ज्या कॉटन व्हरायटीज निवडलेल्या आहेत त्यामध्ये आपण प्रभात सीडची supercot ही व्हरायटी निवडलेली आहे. ही पण चांगली व्हरायटी आपल्याला दिसून येते. तर त्यानंतरची आपली आपण श्रीकर या कंपनीची jai ho ही व्हरायटी निवडलेली आहे. ही सुद्धा चांगली व्हरायटी आहे. त्यानंतर आपण दुसरी जी व्हरायटी निवडलेली आहे नंदिनी सीड्सची super chetak. super chetak आपण व्हरायटी निवडलेली आहे. ही सुद्धा चांगली व्हरायटी आहे. हिची जर बियाची साईज जर पाहिली तर चांगली मोठी साईज आपल्याला दिसून येते. तर ही व्हरायटी चांगली व्हरायटी आहे, ही सुद्धा आपण निवडू शकतो. यानंतरची व्हरायटी आपण जी निवडलेली आहे ती आहे Shakti Plus. SRS Shrirama सीडची Shakti Plus ही व्हरायटी आपण निवडलेली आहे. ही पण चांगली व्हरायटी आहे आणि हिची जी काही बियांची साईज आहे ती जर पाहिली तर ती सुद्धा आपल्याला चांगली दिसून येते. तर ही एक चांगली व्हरायटी आहे SRS Shrirama सीडची Shakti Plus, ही सुद्धा आपण निवडू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण यावर्षी जी काही व्हरायटी आहेत कॉटन सीडच्या ती निवडलेल्या आहेत. तुम्ही कोणत्या व्हरायटी यावर्षी निवडल्या ते नक्की कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.